हिंगणघाट मतदारसंघातील तिकीट आपल्यालाच मिळावं म्हणून आपापल्या परीनं युती आणि आघाडीमधील नेते आपल्या वरिष्ठ नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आपला मतदारसंघात आपलंच वर्चस्व आहे हे दाखविण्याचा प्रयत्न करीत असून आपापल्या परीनं शक्ती प्रदर्शन त्यांनी सुरू केलंय.
वर्धा जिल्ह्यात चार विधानसभा क्षेत्र असून वर्धा आणि हिंगणघाट या ठिकाणी भाजपचे आमदार आहे आणि देवळी व आर्वी या ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहे. हिंगणघाट या विधानसभेवर कधी न फुलणारं कमळ आमदार समीर कुणावार यांच्या रूपानं दोन हजार चौदा मध्ये फुललं आणि याआधी हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा, कारण एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद यावेळी या मतदारसंघात सलग दोन वेळा जेडीचे वसंत बोंडे हे निवडून आले. परंतु एकोणीसशे पंच्याण्णव ला या मतदारसंघात माजी राज्यमंत्री अशोक शिंदे यांनी भगवा फडकवला. यावेळी सेना आणि भाजपची युती होती. नंतर सलग या मतदारसंघात युतीचं वर्चस्व राहिलं. दोन हजार चार मध्ये या बालेकिल्ल्याला राष्ट्रवादीचे माजी आमदार राजू तिमांडे यांनी सुरुंग लावली आणि युतीचा विजय रथ थांबवत युतीचा बालेकिल्ला असलेल्या या गडात घड्याळाची टिकटिक सुरू केली. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये युतीला आपला बालेकिल्ला राखण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावे लागले, कारण दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघात अपक्ष उमेदवार समीर कुणावार यांचा फार थोड्या मतांनी पराभव झाला होता. पुन्हा एकदा या मतदारसंघावर युतीनं आपला भगवा फडकवला, परंतु दोन हजार चौदाच्या विधानसभेत सेना आणि भाजपची युती जागा वाटपाच्या कारणानं तुटली. त्यामुळे भाजपने दोन हजार नऊ मधील अपक्ष उमेदवार समीर कुणावार यांना दोन हजार चौदा मध्ये भाजप पक्षाने उमेदवारी देऊन या मतदारसंघावर कधीही न फुललेलं कमळ आमदार समीर कुणावार यांच्या रूपानं या मतदारसंघात फुलून आणलं. नंतर सरकार स्थापनेच्या वेळी सेना आणि भाजपा यांनी एकत्र येऊन महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं, परंतु चार वर्षात कधीही एकमेकांसोबत न पटलेल्या सेना आणि भाजप पक्षानं दोन हजार एकोणीस साठी पुन्हा युती केली आहे. त्यामुळे या मतदारसंघातील तिकीट कोणाच्या वाट्याला जाणार याकडे संपूर्ण मतदारसंघातील जनतेचं लक्ष लागलंय. याआधी या मतदारसंघावर सेनेचं वर्चस्व होतं आणि येथील माजी राज्यमंत्री अशोक शिंदे या मतदारसंघातून तीन वेळा आमदार झाले आणि वर्धा जिल्ह्यातील सेनेचे या मतदारसंघाव्यतिरिक्त बाकी तीनही मतदारसंघात वर्चस्व नसल्यामुळे हिंगणघाट मतदारसंघातील जागा आपल्या वाट्याला यावं म्हणून सेना शेवटपर्यंत प्रयत्नात राहील काय आणि भाजप देखील हा मतदारसंघ सोडण्यास तयार होणार काय जर भाजपने हा मतदारसंघ सेनेसाठी सोडला तर आमदार समीर कुणावार हे पुन्हा अपक्ष लढतील काय? या सर्व घटनेकडे मतदारसंघातील जनतेचं लक्ष लागलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजू तिमांडे यांना देखील आपल्या जागेसाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागतायत, कारण की राष्ट्रवादी काँग्रेसचे कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाटचे सभापती सुधीर कोठारी यांनी देखील प्रचारात आघाडी घेतल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधील या दोन्ही नेत्यांनी आपल्या पद्धतीनं प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस समोर देखील उमेदवार निवडीचा पेच निर्माण झाला आहे काय? यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडीत येण्याच्या तयारीत असून राज ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी जाहीर सभेत सांगितलं होतं, मनसे विदर्भात फक्त दोनच मतदारसंघात उमेदवार देणार, त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील वणी मतदारसंघ आणि वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट मतदारसंघ. त्यांनी जाहीर सभेत वक्तव्य केलं होतं. तर मनसे आघाडी सोबत आल्यास अतुल वांदिले हे मनसेचे उमेदवार राहील. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस समोर देखील या मतदारसंघात उमेदवार निवडीचा चांगलाच पेच निर्माण झाला असून या सर्व हालचालींकडे मतदारसंघातील जनतेचं लक्ष केंद्रित झालंय. प्रतिनिधी Raju Khandre, N T V news Marathi, Hinganghat, Wardha.